नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी वीकेंडचा वार मी घेऊन येत आहे आपल्या ठरलेल्या कॅरेक्टरवर, जो आहे विगणबाई, अर्थात टकलोजीराव, अर्थात कुडकुड कुमार, अर्थात चिकडगुंड्या, अर्थात झमुरीचा बाबा झमुरे बजात ताली. आता तर एप्रिल मे बघायलाच नको, आमच्याकडे भरपूर बुकिंग असते, भरपूर बुकिंग असते. बुकिंग टाकून गेला आता महत्त्वाच्या कामासाठी. कसली ट्रीटमेंट वगैरे घेतोयस का काय झमुऱ्या? हा लवकरच लवकरच सगळ्यांना कमेंटला रिप्लाय करत असतो ना, लवकरच लवकरच. तर मला असं वाटतंय की जोरदार काम चालू आहे, पण नुसतं ट्रीटमेंट घेऊन उपयोग नाही. हां, ट्रीटमेंटबरोबर जे मेन करायचं असतं ते काम सफल व्हायला लागतं, त्याच्याशिवाय काही असर होत नाही. एनिवेज, होऊ दे होऊ दे, जोरदार काम चालू ठेव आणि आजचा उखाणा ऐकायला अजिबात विसरू नकोस. आणि इतके बुकिंग आहेत तर तू व्हिडिओ नाही टाकत आहे, अजिबात काही दाखवत नाही आहे. हां, असा एक चान्स तू सोडला असतास का? एवढं बुकिंग असतं तर तुझ्याकडे बुकिंगच नाही आहे याचा अर्थ. आता तर ते काय म्हणे की मी आता ते एक्सेल शीट पण लावणार नाही आहे, तुम्ही मला डायरेक्ट विचारा. का रे, दाखवायला लाज वाटते? ओसाड गावातलं भिकार स्टे, पत्रा स्टे, एकदम पत्रा खाली आलाय त्याचा आणि कुडकुड कुडकुड वाजतोय आणि अजिबात कोण नाही, खाली घर पोकळ वासा झालेला आहे. हां, असंच आहे ना, म्हणून दाखवत नाही आहे आता. नाहीतर तर असतं तर एकदम फ्लॉन्ट केलं असतं, बुक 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 बुकड, आणि मग नाही आहे पटापट करा. ते तर तू असंही बोलतो, पण आता दाखवायचं का बंद झालास? लाव ना, लाव ना तुझी एक्सेल शीट. आणि परत आता हा सुरू झाला आपल्या काहीतरी स्कीम घेऊन आलाय, ऑफर म्हणे ऑफर. प्रत्येक वेळेला अशा किती ऑफर दिल्या तुझ्या आणि किती ऑफर आल्या आणि गेल्या. नुसता ऑफर देतोय. त्या ऑफरचे 13 13 13 13चे 13 वाजले, तेवढं बस नाही झालं का? आला परत आपला तोंड उचकटून वीक घेऊन आपला टकल्यावरचा अननसासारखा. आणि ह्याच्या ऑफरच्या कंडिशनमध्ये कंडिशन असते. अरे बाबा, तुझं ना एक आधी एक कंडिशनचं काय ते नीट ठरव. हे असं असणार, ही ऑफर फक्त त्यांनाच आहे, पण त्यांना पण तेव्हाच मिळणार जेव्हा ते असं करणार. अरे म्हणजे हे काय कंडिशनला सब कंडिशन ठेवतो का तू? हां, जसं तुझ्या टोपड्याखाली तुझं आहे ना घरटं, तसं तसं प्रत्येक वेळेला वाटतं का तुला? हां, काय तर काय, ही ऑफर आहे ना फक्त तुम्हाला जे लोक रिपीट आहेत त्यांनाच आहे. रिपीट गेस्ट जे सेकंड टाईम आमच्याकडे येत आहेत त्यांच्यासाठी ही अवेलेबल आहे. आणि त्याच्यामध्ये पण असं आहे की तुम्ही 2 दिवस बुक करायचा, एक दिवस बुक केलं ना तर नाही तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही रिपीट पण यायचं आणि 2 दिवस बुक करायचं मिनिमम. त्याच्यापेक्षा कमी म्हणजे एक दिवस केला ना तर नाही देणार आहे मी तुम्हाला. अरे म्हणजे काय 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 आहे काय अरे, हां काय आहे तुझा?
हे असे करायचे, तसे करायचे, असे करायचे, काय पण नाही, काही कर तू, काही कर, समजलं ना? तू फुकट दिलं ना तरी तिथे कोण पण येणार नाही थुकायला पण. मोठा आला जे मी हे करणार ते करणार, असं असं उलटं पुलटं, काय नाही, काय नाही होणार आहे. बस झालं, बंद कर, बंद, खतम खतम झालंय ते आता. हे समज, जितक्या लवकर समजशील ना तितकं बेटर आहे तुझ्यासाठी. परत देतोय तुला फक्त एकच गोष्ट वाचवू शकते आता, जे म्हणजे पंचवार्षिक योजना. त्याचं बघ आता, त्याच्यासाठी धडपड चालली आहे तुझी ना. हां, ते बघूया कधी येतंय काय. तुझं एवढं ना, तुझं आता भरलाय आता घडा, आता असंच असतं, एवढा धावला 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 ना, ते पण तुझी दानत नाही आहे. देव पण त्यालाच देतो, बघूनच देतो, कारण का त्याला माहिती आहे एवढा चिकट गुंड्या, एवढा चिकट गुंड्या नुसता रडेल. म्हणून नको आबा ते जीवाचे हाल. काय म्हणावं आता ह्या लोकांना. गेस्ट आमच्याकडे दुसऱ्यांदा आल्यात आणि ते दुसरे गेस्ट पण दुसऱ्यांदा आल्यात आणि ना असा कोइन्सिडन्स नेहमी होत असतो. अरे सगळ्यांचा सगळा कोइन्सिडन्स होतो, तुझा कधी होणार आहे ते सांग. तुझा नाही लागत आहे ना तीर निशाण्यावर, ते बघ आधी. काय कसं कुठे तुझा जातोय. अरे रे रे नेम चुकला, अरे रे रे नेम चुकला, तुझं काय नाही होतंय मग कोइन्सिडन्स? कधीतरी ऐकू दे आम्हाला नुसतं की आमचा झाला बाबा एकदाचा कोइन्सिडेंटली. तसंच होणार आहे, ॲक्सिडेंटली, कोइन्सिडेंटली. आणि काय ते खाजोडीकडनं कन्फर्मेशन घेतो, तिला विचारतो है ना, तू सांग किती वेळेला आलाय, की तिची परीक्षा घेतो, किती वेळेला आलाय, आणि मग हां ती बरोबर बोलते का बघतो, की आम्हाला दाखवतोय, आम्हाला विश्वास पटवतोय. आम्हाला काही फायदा नाही आहे, आम्हाला काही विश्वास पटवून देऊन काही आम्हाला कोणावरच विश्वास नाही आहे ना, तुझ्यावर ना त्या खाजुर्डीवर ना कोणावर ना तुझ्या त्या टॉमवर. होय होय, त्याच्यामुळे ना स्वतःकडेच ठेवते कोइन्सिडेन्सेस. आणि कसले रे कसले हे फालतू भिकार भक्त नुसते त्यांच्याकडे येऊन आपले स्किल दाखवत आहेत. ह्यांच्यासारखेच ह्यांचे भक्त कशाला ना लाजा काढून घेता. तुम्हाला मी सांगितलं होतं, तुम्हाला मी वॉर्निंग दिली होती की नको ते चाळे करत जाऊ नका. येता तर या गपचूप, एक फोटो का घ्या आणि फुटा तिथून. नको त्या गोष्टी. आणि यांच्या व्हिडिओमध्ये आलं ना कंटेंट म्हणून तुमची पण उतरवली जाईल. आणि आतच त्या लायकीचे उतरवून घेण्याच्या. काय बनवलं रे बाबा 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 बाबा. एकतर आपण पैसे देऊन आपण आपण आपल्या जीवाला आराम द्यायला जातो, विरंगुळा म्हणून जातो की त्यांच्याकडे जाऊन आणि काम करायला जातो. असं आहे तर मग तुमच्या नातेवाईक वगैरे कोण कोण असतील ना गावाला वगैरे, त्यांच्याकडे जाऊन राहा, त्यांच्याकडे जाऊन कामं करा, त्यांना काहीतरी खायला घाला. ह्यांच्या कशाला घशात ओतायला येता, वर पैसे पण देता त्यांना. कसली माणसं आहेत. आणि वर रिव्ह्यूमध्ये हे पण म्हणतील की आम्हाला एकदम घरच्यासारखं वाटलं, आम्हाला बाहेर आल्यासारखं वाटलंच नाही. अरे मग घरात बसा ना टवळ्यांनो, कशाला उंडगेगिरी करता इकडे तिकडे. हां, आणि हा आपला नुसता लुडबुड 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 बायकांमध्ये नुसता गप ना, जा ना जा ना तिथून, नुसता तिकडेच असतो कॅमेरा घेऊन उभा आणि स्वतःची याची बडबड बडबड बडबड. आणि ही टॉम, हिला तर असं वाटतं की बाप रे मी तर कोण मोठी लागूनच गेली, मीच एक मोठी शेपीणबाई, मीच सांगणार, यांना काय बरोबर सांगता येत नाही, म्हणून मध्ये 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 मध्ये. अगं तूच कर ना मग, तूच कर, ते तुला सांगतील तू कर.
त्यांना कशाला करायला सांगते? जर त्यांना करायला सांगितलं ना, मग त्यांना बोलू दे ना. मध्येच आपली पचाड पचाड पचाड, नको ते नको ते ज्ञान पाजळत असते नुसती. गबस, चुप चुप, एकदम चुप, शडाप. तर मी टॉमला बोलते, हे टॉमकडनंच आले सगळ्याच ना, सगळ्याची जड आहे ना ही फसाद, फसाद की जड ही ही टॉम आहे. ही नसती ना नुसती हे हे तर हात झाला नसता असा हलुलुलू डुलुलुलू कुठचा. काय तर म्हणे तुमच्याकडे सगळे जे आहेत ना ते सगळे मसाले टाका, कुठचे पण टाका, खेकडा मसाला टाका आणि मच्छी मसाला टाका, बिर्याणी मसाला टाका. अरे बापरे, म्हणजे खरंच बाबा विचार करा तुम्ही यांच्याकडे खाणाऱ्यांनो, काय प्रकारचं काय देतात ते तुम्हाला. वाटेल ते बोंबीलला अंड फासून बोंबील फ्राय करतात आणि त्यात पण गरम मसाला. आणि यांचे गेस्ट, माय गॉड, ते पण एक अनदर लेवलचे होते. काय ती रेसिपी होती, मला विचार करून करूनच माझं पोट खराब झालं माहिती आहे मंडळी. खरं किती माझं पोट म्हणजे एकदम गुडगुड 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 व्हायला लागलं. मला इतकं त्रास होत होता, फक्त बघूनच मला असं झालं. तर ज्यांनी खाल्लं त्यांचं तर काय झालं असेल, म्हणूनच याचं दुसऱ्या दिवशी पाणी गेलं. अरे बाबा, काय ते तुपामध्ये, आता तूपच आता म्हणजे काय विरुद्ध आहार वगैरे हे काय ह्यांना काय माहिती आहे की नाही आहे? बरं मी समजू शकते की नुसतं जर ते कैरीचं सार आहे तर ते तुपात केलं वेगळी गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये कोलंबी पण सोडली, त्याच्यामध्ये पीठ पण घातलं, ते सुद्धा बेसनचं. अरे काय हा प्रकार, नारळाचं दूध, तूप, कोलंबी, बेसन, तांदळाचं पीठ तरी लावायचं. हे कुठले कोकणी? आता फक्त शेंगदाण्याचं कूट घालायचं बाकी होतं, ते जरा थपथपीत होण्यासाठी आणि त्याला घट्टसरपणा येण्यासाठी ते शेंगदाणे नको म्हणून बेसन लावलं या बाईने. आणि कुठले हे आमचे कोकणात आणि पारंपरिक. आणि टॉम म्हणे ह्यांचं वय बघून मी ह्यांना 2 रेसिपी करायला सांगितल्यात आणि ह्यांच्या वयानुसार ह्यांना खूप छान छान येत असतील. अरे बाबा, ते तुझ्यासारख्याच असतील तर तू समज ना, तुला कुठे काय तुझ्या वयाचा परिणाम झालाय तुझ्यावर. हां, तू जशी आहे तशीच आहेस, अशीच होती पहिल्यापासनं, हटेली सटकलेली, ती अजून पण तशीच आहे. काही लोक असतात तुझ्यासारखे, त्यांना काही असर होत नाही वयाचा आणि त्यांचा काही संबंध नसतो. आणि तू कोण ग दुसऱ्यांची वया काढणारी? स्वतःच्या डोक्यावर किती परिणाम झालाय, किती प्रकाश पडलाय एवढा वय वाढून पण. नुसतं वयाने वाढली आहेस, डोक्याने ती आहे तिथेच आहेस, तर दुसऱ्यांना काय सांगते? आणि नेमकं जो थॉट माझ्या डोक्यात आला ना तशीच ती रेसिपी निघाली. आणि मला तेच असं म्हणावं असं वाटतं की त्या 3 बायका, तिन्ही वयस्कर बायका, काय त्यांनी काय इतकं वय आणि काय त्या शिकल्या आणि काय केलं. मच्छीचं जेवण तुपात करायला शिकल्या. एकालाही असं नाही वाटलं सांगावं असं की अगं बाई तुपात म्हणजे लिटरली असं काहीतरी रॉयल किंवा असं काहीतरी एक्सक्लुझिव्ह दाखवायचं म्हणून कशातही तुम्ही तुपात कराल. उद्या त्याच्यात साखर घालाल आणि त्याच्यात काजू बेदाणे सगळं घालाल आणि त्याचं शेवया पण टाकाल त्याच्यामध्ये आणि सांगाल की हे आमचं नारळातल्या दुधातल्या शेवया आहेत आणि त्याच्यामध्ये कोलंबी सोडली आहे. अशी काहीतरी भयानक रेसिपी कराल, तुमचा काही भरोसा नाही. खीर बनवाल, खिरीत कोलंबी सोडाल तुम्ही उद्या.
काय ते बापरे, काय प्रकार होता तो. आणि ही मध्ये मध्ये ते काय थोडं काय ते बरोबर बोलतायत, त्याच्यामध्ये ही एक मध्ये मध्ये टॉम. ते त्या म्हणतायत की हे कैरीचं सार आहे, तर म्हणते हां कैरीचं नाही, फक्त कैरीचं नाही, कच्च्या कैरीचं सार आहे. अगं टॉम ये इकडे, ये ये इकडे, कशी दे ना सानकन दे बस, चुप ना चुप ना. कैरी कच्चीच असते, पिकला तर तो आंबा असतो, कच्ची कैरी काय? ते कच्चा आम म्हणतात, कारण त्यांच्यामध्ये कैरी हा शब्द नाही आहे हिंदीमध्ये, म्हणून ते कच्चा आम म्हणतात. कच्चा आम म्हणजे कैरी, म्हणून काय कच्ची कैरी नसते. अजून किती कच्ची करणार आहे? अरे तुला ना अशी कच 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 कच्ची करून टाकणार मी, कच्ची. बस. अरे थोडा इसेन्स म्हणून वेलची पावडर पण टाकायची होती ना, खाजू बेबीची फॅक्टरी आहे, हां तिने दिली असती थोडी वेलची काढून टाकायची होती त्याच्यामध्ये, अजून एकदम मस्त एकदम सॉलिड एकदम टेस्ट आली असती, एनहॅन्स झाली असती टेस्ट, नाही का? आणि काय तो कोलंबी पण साफ करायचं काय बघितलं तुम्ही? ते सालासकट ठेवतात माहिती आहे, पण त्याची पण एक टेक्निक असते. त्या सालाचं जिथून डोकं काढतो ना तिथे असं छोटंसं छिद्र करून त्याच्यातनं धागा काढायचा असतो. धागा काढायचं ना नाही, धाग्या सकट कोलंबी बनवली, ती बनवली ती बनवली आणि साला सकट या झमुऱ्याने खाल्ली. ह्याचा जर बस चालेल ना, हा खेकडे पण साला सकट खाईल, त्याच्या कवचा सकट, आणि तिसऱ्या पण खाईल. असला आहे हा. हा ना पुरुष नाही आहे, हा महापुरुष पण नाही आहे, हा काहीच नाही आहे, अननस आहे, अननस. अननस पण खाईल हा हत्तीसारखा, पूर्णच्या पूर्ण तोंडात टाकून चाकून चावून. शी, कसं ते खाल्लं. ॲक्च्युली ती बाई पण आधी शॉक झाली होती. ती बाई पण म्हणाली तू सालासकट खाल्ली? नंतर हा म्हणतो हां एवढं पातळ असतं तर मग आम्ही सालासकट टाकली तर सालासकट. अरे बाबा, सालासकट टाकतो ना आपण जेव्हा, तेव्हा ते सालासकट ह्यासाठी टाकतात की त्याचे जे फ्लेवर्स आहेत त्या साराचे, ती सगळं कोलंबीने अब्झॉर्ब करावेत आणि मग त्या सालाला असं आपण असं स्लर्प करायचं असतं, असं चुसायचं असतं आणि मग त्याच्यातले सगळे फ्लेवर्स असे मस्तपैकी असे असं एक रस्सासारखं असं येतं आणि मग ते जसं आपण मटणाची नळी कशी ठोकतो तसं फक्त त्याच्यातनं ओढून घ्यायचं असतं आणि मग ते झाल्यानंतर कवच काढायचं असतं आणि कोलंबी खायची असते, सालासकट नसते खायची. आणि वर हा दीडशाणा सांगते, मम्मी मी छोटा तर त्यात तूच म्हणाली होती ना की असंच खायचं असता. अरे मम्मी, मी म्हणाली ना मंडळी, हे मम्मीमुळे जे काही आपल्याला आजकाल आत्ता जे टॉर्चर दिसतंय ना, हे जे काही आपल्याला सहन करावं लागतंय ना, त्याचं एकच म्हणजे एकच कारण आहे, ती म्हणजे ही मम्मी the talking Tom. हिला ना कुठे भेटली ना अशी हलवेन मी, पूर्ण पार हलवून टाकेन हिची.
कसलं टॉर्चर पैदा केलंय रे बाबा तू मम्मी, काय केलं हे? आणि झमुऱ्याला मला वाटत नाही त्याच्या थोबाड्यावरून, त्याने फक्त त्याच्यातली कोणबी कोणबी वेचून खाल्ली असेल साली सकट. <laughs> नाहीतर त्या सारामध्ये त्याला काही इंटरेस्ट नव्हता, त्याला ते काही आवडलेलं असं वाटत नव्हतं. भयंकर आंबट बिंबट काहीतरी झालेलं दिसत होतं. आणि त्याने तो हसत हसत, तो एक नंबरचा शाण आहे, एकदम टॉन्ट पण मारत होता की तुम्ही कधी खाल्लं नसेल असं काहीतरी आहे, एकदम वेगळाच प्रकार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर ते कोणी गेलेत ना तिथे तोते लोक, तुम्ही जरा समजा, जरा समजलं ना तुम्ही. म्हणजे आम्हाला तर काही हेच नाही आहे, पण तुमची तो इज्जत काढतोय. तो काय तुम्हाला काय खूप मोठं छान असं प्रेझेंट नाही करत आहे. आणि ज्या व्यक्तींबरोबर तुमची संगत आहे ना, त्याच्यामुळे तुमचं असं खूप छान रिप्रेझेंटेशन होत नाही आहे की हा काहीतरी चांगले असतील. तुम्ही स्वतःची इज्जत घालवून घेताय, हे समजतंय का तुम्हाला? हां, तुमचं हसं करून घेताय तुम्ही. नाही समजत आहे तर मग काय बोलूच नाही शकत, कारण इज्जत नसलेल्या माणसांना असं पण काय इज्जतीची पडणार आहे ना. बहुतेक तसेच असतील म्हणून काय फरकच नाही पडत त्यांना. आणि ते एक दुसरे आलेले, त्यांनी तर काय आणलं एवढं. अरे सुसंस्कृत फॅमिलीतले तुम्ही चांगले वाटता जरा. हां, काय काय तुम्हाला अजिबात चॉईस नाही काय? तुमच्यावर काय परिणाम झालाय डोक्यावर, काय प्रकार काय आहे तुमचा, मला आता कळेनासंच झालंय. स्वतःच्या घरच्यांना वगैरे घेऊन जाता का तुम्ही एवढं? हां, किंवा कुठे पण आता जिथे तुम्ही कुठे आता महाबळेश्वरला गेलात तर तिथे तिथे ज्या हॉटेलमध्ये स्टे केलात तर तिकडे काय मुंबईवरनं गिफ्ट घेऊन गेलेलात त्या हॉटेलवाल्याला, रिसेप्शनला गिफ्ट दिलं की हे घ्या तुमच्यासाठी आम्ही मुंबईचं गिफ्ट आणलं आहे. मग ह्याला ह्याला का गिफ्ट दिलं? हा फुकट ठेवून घेतोय तुम्हाला. अरे साला तुमच्याकडनं एका अळूवडीचे पैसे सोडत नाही तो. ताटामध्ये एक अळूवडी देतो, एक अळूवडी कोण देतं रे अळूवडी एक? हां, आलूवडी एक अळूवडी देतो आणि एक्स्ट्रा घेतली तर म्हणे की समोरच्याची दानत काढतो की त्यांची आहे तयारी, ते एक्स्ट्रा पे करणार आहेत. हे सुटत नाही त्याच्याकडनं. आणि द्या त्याला अजून भरभरून डांगीत घाला त्याच्यात. आता बोलली असती गप बसा ना, कशाला ना, काय फालतू लोक आहेत. आणि ह्याला कधी काही मिळालं ना तर ते खाण्याचं पण ह्याला हे नाही आहे, म्हणजे कसं सेन्स नाही आहे की ह्याला तर नाहीच आहे. ते खाजरुडीला पण काय माहिती काय झालं आहे, तिचा अवतार बघितला काय, काय ते चष्मा आणलाय, गिफ्ट आणले, गिफ्ट एकावर एक फ्री म्हणून. दिसेन असं झालेलं तिला, आधीच वांदे, आधीच काय होत नाही आहे, त्याच्यात दिसेन असं झालं तर मग काय होणार म्हणून चष्मा आणला. हे चष्मा लावून तरी बघ बाबा दिसतं का. <laughs> जाऊ दे आता काय बोलू यार मंडळी मी. आणि मग तो चष्मा आणला तर ते पण काय चूज केलं आहे, एकतर म्हणजे काय कुठली गांधीजीवालीच एकदम आणले, एकदम जुना आधी थोबाड असं झालं आहे एकदम.
असं वाटतं वय लपवते आणि काहीतरी भलतंच वय आहे आणि आता वय दिसू लागलं आहे तिचं. आणि दुसरं किंवा काहीतरी ते ट्रीटमेंटचा वगैरे पण असर असू शकतो, म्हणून ती अशी सुजली आहे. आणि दुसरी तर काय ते दिसत नाही, दिसत नाही. अरे दिसत नाही काय, आम्हाला सगळं दिसतंय. काय काय नाही दिसत, अशी इनविजिबल फ्रेम काय किती पण काही बोललं तरी ते चष्मा तर थोडाफार तर दिसणारच ना. आणि म्हातारीला तर जरा जास्तच पडली आहे आपल्या मुलीची. हां, ती उभं पण नाही करत, दुसऱ्याच्या दारात ठेवते तुला, तरी पण आपलं तिच्याकडे पण असंच आहे, तिच्याकडे पण असंच आहे. नुसतं गोरी चमडी असला म्हणून कोण हुरपरी होत नाही, रूप पण असावं लागतं, नाकी डोळी. हे काय ढेमशासारखं कोण कोण विचारतंय तुम्हाला? तर चिक्कू दाखवत होती तर चिक्कू आंब्यासारखा, त्या मला तर आंब्यासारखा नाही, तो तुमच्यासारखा वाटत होता मला. असं 2 मिनटं नीट ऐकलं मी, आंब्यासारखा बोलते की आपल्यासारखा बोलते? एकदम आपल्यासारखाच आहे ना चिक्कू, आपण कसे आहे तसाच एकदम भरलेला आहे चिक्कू. हिची ती पोरगी the so called CEO, ती पण तर माठच आहे, त्याच्या चेहऱ्यावरची माशी हलत नाही. ती हिच्यासारखीच आहे, टॉमसारखी, शक्कल पण आणि अक्कल पण. तर तो नवरा काय थोडा नीट व्यवस्थित मिळाला आहे, पण ते कालूला गोरूची आस म्हणून कालू गोरूवर भाळला बस. कालूकडे थोडं डोकं आहे आणि गोरूकडे गोरू आहे ती, समजून जा मंडळी. तर ते तेवढंच ते ह्याच्यावरनंच असं झालं आहे, बाकी ते पण तसंच आहे. आणि काय रे, तू त्या बोर्डवर चेंजेस करणार नव्हता ना? असं सांगितलेलं की मी चेंज नाही करणार आहे आणि मी असंच ठेवणार आहे, मग लोकं असं कन्फ्यूज होऊन मला विचारतील, मग आता काय इथे चेंजेस करायचे राहिलेत म्हणतो. नाही करायचं आता केलंस ना तुझी बघ कशी मग मी टक्की टिक्की टक्की टिक्की टक्की टिक्की. अजिबात नाही करायचा, जे बोलल्यास त्याच्यावर ठाम राहा झमुरा, नाहीतर बघ. आणि ती टॉम यार, तिला ना बायकांना मुलींना बघितलं की इतकं म्हणजे काहीतरी आहे तिच्यामध्ये ना, ती अशी घाण, अशी घाणेरडी सवय आहे ना, त्या मुलीवर अत्याचार वाटत होते मला. ते कसं ते तिला खेटून बसलेली आणि तिच्या गळ्यात ते हात आणि असं पकडून कसला म्हणजे कसला आनंद, कसलं सुख मिळतं तिला, मला कळतच नाही. घाण कशी नाही वाटत मुलींना तिच्याबरोबर चिपकायला आणि त्या बायकांना, यक. आणि ते स्ट्रॉबेरी आणलेले त्याचं बघितलं काय केलं त्यांनी? अरे माणसांनो, जरा तरी काहीतरी हेल्दी खा. आपण स्वतः तर काही करतच नाही आहोत, आपण तर काही का आणत नाहीत का, चांगलं खात नाही, पण फुकट आपल्याला देवाने फुकट देतोय आपल्याला, हां, तर त्याची तरी इज्जत ठेवा, ते तरी खा जरा व्यवस्थित. धुवून मस्त फ्रेश स्ट्रॉबेरीज खायचे होते ना, कशाला त्याचा तो सिरप बनवला, हां, कशाला चोथा केला आणि काय काय ते एका पेल्यात आम्ही वाटून खाणार आहे म्हणे. शी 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 शी, कसं ना म्हणजे देणाऱ्याला कसं काय नाही वाटत यार. लायकी असलेल्या माणसांना देत जा ना.
देवाने तुम्हाला दिलंय तर जरा जेव्हा आपल्याला देव देतो ना तेव्हा त्याचा सदुपयोग करायचा असतो. जर डिझर्विंग लोकांना ते दिलं ना तर पुण्य लागतं, नॉन डिझर्विंग लोकांना दिलं ना तर पाप लागतं, पाप. आणि आपल्याकडचं पण नाहीसं व्हायला लागतं. कशाला ना कशाला असलं पाप करताय, कशाला ना वर आल्यासारखं नको तिथे घालवताय पैसा. आणि टॉम काय जोक मारते, हसू मी हसू हसू <laughs> काय जोक, पडी मे पडी. मला विचार ना, मला विचार ना, अनपड कुठचे. आधी नीट आहे ना ते ल आणि ळ आणि काय भाषा आधी ती नीट सुधरवा गोंगोंगच्या दुनियेतलं, आणि नंतर तुम्हाला कळेल पढीचा ढ असतो आणि पडीचा ड असतो. अरे तुमच्या डोक्यात आहे ना, तुम्ही ढ आहे, ढ ढ दगड भरले तुमच्या डोक्यामध्ये, ड ग ढ. आणि झमुरा आहे ढ, झमुरीची आई आहे ढ, सगळे ढ ढ ढ ढ. एवढा आयुष्यातला मोठा शब्द आहे तुमच्या आयुष्यात, तो तुम्हाला नीट समजत नाही आहे. हां, पढे, हां, कारण तुम्ही कधी पढलेच नाहीत ना, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती नाही ढ काय असतो, कारण तुम्ही महा ढ आहात. आणि ती गाडी तर माहिती नाही ह्याला काय वाटतं, असं वाटतं ह्याला काहीतरी टार्झन the wonder car आहे, असा स्पीड, असा स्पीड आणि काय दाखवतो. आणि गाणी, अशी गाण्याची चॉईस तर इतकी घाण आहे, इतकी घाण आहे, आयुष्यात कधी गाणी ऐकली नसतील मी, असली फालतू गाणी हे लोकं ऐकतात आणि ह्या गाण्याने हे लोकं खुश होतात. आणि काय ती खाजरुडी पण तशीच आणि हा पण तसाच. आणि त्या गाण्याने माझा स्पीड वाढतो म्हणे. अरे गाडीचं स्पीड ते गाडीचं वाढतं, सगळं वाढतं, तुझं कधी वाढणार आहे ते बघ आधी, तुझं कशाने वाढू शकतं? हां, काय काय म्हणजे शिलाजीत, शंखपुष्पी का कसलं काय घेतलं की वाढेल ते, त्याचा विचार कर नु. गप ना, गप ना, देव काय बोलायला लावतो नुसता. नाही बोलायचं, नाही बोलायचं, कंट्रोल केला तर जास्तच करतो. उडव ना ती, उडवून टाक एकदाची, कंट्रोल होणार आहे का तुझ्याने? काय स्वतःला काय समजतो काय किती असं फास्ट? आणि म्हणे की कोणी ग्रांटेड धरू नका हो, एकदम बेकार. दुसऱ्याला बोलताना ना आधी स्वतः आपण काय करतोय ते बघावं. ऑटोमॅटिक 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 काय तुझी काय ऑटोमॅटिक काय झाली नाही, काय झाली काय माहिती कुठली गोंगोंगच्या दुनियेची. शी यार, काय नुसता जाशील ना एकदा अशी झपकन अशी कंट्रोल नाही होणार तुझ्याच्याने. दुसऱ्यांना शिकवतोय मोठा, स्वतःचं बघ आधी कसा वागतोस ते, तुझं बोलण्यात आणि वागण्यामध्ये किती विसंगती आहे ना ते बघ. आणि म्हणे माझा स्पीड वाढतो गाडीचा. आणि परत एकदा सांगते की काही ऑफर ठेव, काही ठेव, तुझ्याकडे काही, तू काही लोकांना ज्ञान दे, लक्झरीने या, फक्झरीने या, ट्रेनने या आणि ह्याच्याने या आणि इथे स्टॉप घ्या आणि असं फिरत फिरत या, तसं या, म्हणजे सरळ या नाही तर उलटे या, वळसा घालून या, काखेत कळसा आणि गावाला वळसा, तरी तुझ्याकडे कोणी येणार नाही, नाही म्हणजे नाही. आणि ते बोलताना ऐकलं मंडळी, हा काय बोलला, हे एप्रिल मेचं बुकिंग आहे, हे तुम्ही आत्ताच करू शकता, आत्ताच कराल तर ह्या महिन्यातच ऑफर आहे, एप्रिलचं एप्रिलमध्ये कराल तर मग नाही मिळणार ही तुम्हाला, ॲडव्हान्स आहे, अर्ली बर्डसाठी ऑफर आहे. म्हणजे हे कधीचं बाबा अर्ली आहे आणि कधीचे हे आंबे, हं?
एप्रिल आता अर्धा झाला, संपत आला, 10-15 दिवस राहिले एप्रिल. 10-15 पण नाही मला, हा 10 राहिले, 15 नाही, 10 दिवसच राहिले. आणि काय तू ॲडव्हान्समध्ये करा, म्हणजे अजून कोणी आलं नाही याचा अर्थ तुझं ती ऑफर गेलेली आहे. टॅ टॅ फिस. उलटे पुलटे पुलटे सुलटे कसे कधीचे काढून काढून टाकतोय याचे याला माहिती. आणि मारे मोठा सांगतो की मी आणि गेलेलो ना खाजरुडी, मम्मीला विचारा, आम्ही गेलेलो ना बीचवर, तर तिथे ना आम्ही असं मागवलं तर एवढं महाग होतं आणि असं आमच्यासारखं नाही आणि कधीचं आणून ठेवलेलं असेल. अरे तू एवढा घेऊन गेलेला बीचवर, डेटवर आणि हे सगळं, तर मग का नाही दाखवलं? हे असले व्हिडिओ का नाही? कशाला उगाच थाळ्या कुमार थाळ्या वाजवत असतो बघा तेव्हा. हां, म्हणून तुझ्यावर टाळ्या, म्हणून झमुरे बजाव ताली. हां, तुझे तर चांगलीच आता तेच आहे तुझ्या त्या ते आहेच, नुसतं टाळ्याच वाजव, त्याच्यासाठीच झालं आहे तुझा जन्म. आज तर मी इतकी बोलले ना मंडळी, खरंच म्हणजे अतिच होत चाललंय याचं, किती खोटं बोलतो. आणि तुझ्यासारखं नाही, हां भलेही ते लोक नंतर आणून ठेवत असतील आणि करत असतील, पण तुला काय, तुला एवढी माहिती आहे तर कशाला गेला मग तिथे खायला? घरी पण तेच खातो, तिथे पण तेच मागवून खातो आणि वरून त्यांची बदनामी करतो. आणि मग म्हणे त्याच्यातनं पण मोठेपणा, मी हॉटेलचं नाव नाही घेत. हां घे ना, नाव घे ना हॉटेलचं नाव, तू ह्याच्यासाठी नाही घेत. पहिलं कारण तर ते लोक येऊन इथे तुला अजून बंबू लावतील ना तुझे, कळणार पण नाही तुला एवढा काय काय सांगत असतो फालतू आणि आपलं काम कर बोलतील, म्हणून ते एक तर तुझ्या अंगात हिंमत नाही फट्टू, त्याच्यामुळे नाही घेत. दुसरी गोष्ट काय पण थातूर मातूर स्वतःच्या मनाच्या मनगडन कहाण्या सांगतो म्हणून पण नाही घेत. आणि तिसरी गोष्ट, लोकांनी तिथे जाऊन ट्राय केला आणि त्यांना ते आवडलं तर तुझं आहे नाही ते पण जायचं म्हणून पण नाही घेत. पक्का शाणा रे तू, कोणाला उल्लू बनवतो? घे ना, घे नाव घे, काय नाही होणार. सगळ्यांना नावं विचारत असताना तुमचं नाव काय, तुमचं नाव काय, तुमचं नाव काय आहे, तसं घेऊन दाखव तू पण नाव हॉटेलचं, सांग बिंदास इथे इथे गेलेलो. आणि गेलो तर एवढा तिथे काहीतरी वेगळं ट्राय करायचं तर तेच तेच गोष्टी ट्राय करत असतो बघावं तेव्हा. मग कशाला गेलं तुला एवढं आहे तर? म्हणजे ते जसं पण काही असेल त्याच्यामध्ये खास तुझ्यासारख्या खाजरुडीचा स्पेशल मसाला तर नसेल, चालेल आम्हाला, आम्हाला एक दिवस आधी असलेले खेकडे आम्ही खाऊ, पण ते मसालावाला तुझं जेवण नको स्पेशल इलायची फ्लेवर तूच खाते. एवढं लोकांना दाखवून एवढं एक्सपोज करून पण जातात तिकडे बोल आणि वर तोंड करून बोलायची हिंमत पण आहे, आमचं असं आणि आमचं तसं. बघितलं आम्ही तुमचं कसं आणि तुमचं कसं, स्वतःचं बघा. चला यार मंडळी, माझं वीकेंड आहे आता, मला जास्त पण डोकं नाही खराब करायचं, त्याच्यामुळे मी जाते आता बाहेर आणि मी हे पॉडकास्ट इथेच एंड करते. आणि आजचा एकदम स्पेशल उखाणा आहे, एकदम एक नंबर, मला लय म्हणजे लय म्हणजे लय आवडला आहे. तर आजचा उखाणा आहे, अर्ज की आहे, इर्शाद इर्शाद. आपल्या फनी ओमी दादांचा. फनी ओमी दादांवरून आठवलं, एक आमचे अजून एक असे मस्त सबस्क्रायबर होते ज्यांचं नाव होतं अनिल MMIH. ते पण खूप असं आपल्याच अनन्यासारखेच असे खूप जुने, म्हणजे अगदी माझ्या पहिले फर्स्ट 10 सबस्क्रायबर, 10-50 सबस्क्रायबर्सपैकी एक असतील. आणि ते पण असेच अचानक गायब झाले, म्हणजे कमेंट करणं बंद झाले आणि त्यांचं म्हणजे आम्ही पण त्यांना पण खूप मिस करतो आहे. तर त्यांच्यासाठी पण मी खूप मेसेजेस वगैरे केले, आता नाही, पहिले म्हणजे लाईक 2-3 महिन्यापूर्वी, पण त्यांचा कुठूनच काही रिस्पॉन्स आला नाही. आणि ते USला होते, कारण ते कमेंटमध्ये नेहमी मेन्शन करायचे की तुझं पॉडकास्टचा टाईम आणि माझं सकाळी चहा ब्रेकफास्टचा टाईम. सो ते USला होते, पण I don't know, I hope, just hope की ते सेफ असू देत, जे पण काही असू देत, आणि काहीतरी छान लाईफ लीड चांगल्या गोष्टीमध्ये बिझी असू देत, हेच मी विचार करते आणि म्हणून त्यांना वेळ मिळत नसावा. आणि चला मग आजचं आपण उखाणा घेऊया. आजचा उखाणा आहे फनी ओमीदादांचा. स्कॅमर्सनी आम्हाला शिकवला धडा, स्कॅमर्सनी आम्हाला शिकवला धडा, फफ्याचं नाव घेते अहो एकदा तरी चढा, झाडावर म्हणते मी चढा आणि कैऱ्या पाडा, बाकी तो तुमसे ना हो पाहिल बा. So that's it for the today's podcast. Hope तुम्ही एन्जॉय केलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासला.